नमस्कार. लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी म्हणून तिची स्तुती करणारं असं Shankaracharya आंनी रचलेलं Kanakadharastotra, या स्तोत्राचा सहावा श्लोक आज आपण म्हणूयात. या श्लोकाचा साधारण अर्थ असा आहे की कैटभ राक्षसाचा शत्रू असणारा असा सावळ्या रंगाचा हरी आणि सावळ्या रंगाच्या मेघामध्ये जशी वीज झळकते, वीज चमकते, तसं हरीच्या जवळ ही सर्व जगाची जननी असणारी भार्गव कन्या ही चमकत असते, म्हणजे लक्ष्मी. आणि ही लक्ष्मी माझं कल्याण करो असं या श्लोकात म्हटलंय. श्लोक असा आहे, कालांबुदाली ललितो रसिकैटभारेः धाराधरे स्फुरति यत्तटिदङ्गनेव मातुः समस्त जगतां महनीय मूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः. आता पहिली ओळ म्हणूया. कालांबुदाली ललितो रसिकैटभारेः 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 धाराधरे स्फुरति यत्तटिदङ्गनेव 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 कालांबुदाली ललितो रसिकैटभारेः धाराधरे स्फुरति यत्तटिदङ्गनेव मातुः समस्त जगतां महनीयमूर्तिः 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 भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः.
मातुः समस्त जगतां महनीय मूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः. मातुः समस्त जगतां महनीय मूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः. मातुः समस्त जगतां महनीय मूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः. संपूर्ण श्लोक एकदा म्हणूया. कालांबुदाली ललितो रसिकैटभारेः धाराधरे स्फुरति यत्तटिदङ्गनेव. मातुः समस्त जगतां महनीय मूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनंदनायाः. एकसारखा उच्चार असणारे, एकच उच्चारस्थान असणारे शब्द जवळजवळ आले की म्हणताना कधी कधी जिभेची बोबडी वळते, पण तरीही सरावानी हळूहळू म्हटल्याने हे आपल्याला नक्कीच जमेल. जर थोडंसं अवघड वाटत असेल तर या व्हिडिओचा स्पीड थोडासा कमी करून परत एकदा याच्याबरोबर म्हणून बघा, ते नक्की जमणार आहे. आजचा भाग इथे थांबूया. उद्याच्या भागात बघूया सातवा श्लोक. श्री महालक्ष्म्यै नमः.